Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
ड्रग्ज तस्करी सोलापूरपासून आंतरराष्ट्रीय लेव्हलपर्यंत.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राज्य सरकारच्या गृह खात्याने अभय दिल्याशिवाय कोणतेही अवैध धंदे चालू शकत नाहीत हे पुन्हा एकदा राज्यात दिसून आले. तीन महिन्यांपूर्वी गल्लीपासून दिल्लीपर्यंत मेफेड्रोन या ड्रग्ज विरोधात कारवाया, त्यानंतर काही काळ ब्रेक मिळाल्यानंतर पुन्हा गेल्या पाच दिवसांपासून Solapur, पुणे, मुंबई, नाशिक, दिल्लीपासून ते आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत सर्वत्र करोडो रुपयांचे मॅफेड्रोन जप्त केले जात आहे. यामध्ये पोलिसांचे कनेक्शन खूप मोठे आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. पुण्यातील पोलीस उपनिरीक्षक विकास शेळके याचा सहभाग असल्याचे समोर आले आहे. सोलापुरातील देगाव रोडवरील देशमुख पाटील वस्ती तसेच मोहोळमध्ये देखील अनेक आरोपी यामध्ये सापडले आहेत. त्यामुळे अचानकच सर्वत्र मॅफेड्रोनच्या कारवाया कशा होतात याबाबत शासनाकडेच संशयवृत्तीने सर्वसामान्य नागरिक पाहत आहेत. राज्य शासनाचा महत्त्वाचा निर्णय, राज्यातील एक हजार चारशे शेहेचाळीस डॉक्टरांना देण्यात आली पदस्थापना. Marathi सिनेमासाठी शासनाने तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचा असा भरघोस निधी दिला. शरद पवारांच्या गुगलीमध्ये अडकले नाहीत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार. बारामती येथील रोजगार मेळाव्यात पवार कुटुंबियांचा तमाशा सर्व राज्याने पाहिला. आज राज्यभरात पल्स पोलिओ लसीकरण मोहीम. Solapur जिल्ह्यातील चार लाख पन्नास हजार बालकांना दिला जाणार पोलिओचा डोस. टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा एक जूनपासून अमेरिकेमध्ये सुरू होणार. अमेरिकेत आयसीसीची ही पहिलीच वरिष्ठ स्पर्धा असेल.
जागतिक महिला दिनानिमित्त bumper offer Kamal bags and cosmetics मध्ये jewellery, cosmetics, handbags, perfumes, hair accessories, hair styler, makeup, salon furniture, parlour product, skin care वर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट आणि प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट. एक ते दहा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, जहा विश्वास ही परंपरा है.
जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल तसेच उत्तराखंडमध्ये बर्फवृष्टीची शक्यता, त्यामुळे आणखी दोन दिवस गारवारे राहणारच. आमदार रोहित पवार सोलापुरात सहा मार्च रोजी सायंकाळी चार वाजता पक्षाच्या नवीन चिन्हासाठी आणि प्रचारासाठी काढणार पदयात्रा. सोलापुरातील शिवजयंती मिरवणुकीमध्ये मंडळांना डीजे लावण्यासाठी प्रवृत्त करणारा मुख्यालयातील पोलीस बापू वाडेकर याला आयुक्त एम राजकुमार यांनी केले सस्पेंड. भाजपने लोकसभा निवडणुकीसाठी जाहीर केली एकशे पंच्याण्णव उमेदवारांची पहिली यादी. यामध्ये Maharashtra तील एकाही उमेदवाराचे नाव नाही. माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांचे सुपुत्र रणजित शिंदेंना पंढरपुरातील तुंगत गावातील मराठा समाजाच्या युवकांनी हुसकावून लावले. शून्य ते वीस पटसंख्येच्या शाळांचे समायोजन करण्यासाठी राज्यभरातून शासनाकडे आले सातशे प्रस्ताव. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील एक कोटी साठ लाख घरात पोहोचणार मोदींचा फोटो असणारा शिधा. क्लोजर रिपोर्टला याचिकाकर्त्यांचा विरोध, मात्र अजित पवारांसह बड्या नेत्यांचा समावेश असलेला राज्य बँक घोटाळा अखेर गुंडाळला. राज्यात वर्षभरात होत आहे तब्बल तीस लाख नव्या वाहनांची आरटीओकडे नोंद.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
भाजपच्या पहिल्या जाहीर झालेल्या यादीमध्ये चौतीस केंद्रीय मंत्री पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात. यादीमध्ये सत्तावन्न ओबीसी तर सत्तेचाळीस युवा उमेदवारांचा समावेश. मुंबई महापालिकेत रिक्त आहेत तब्बल बावन्न हजार विविध प्रकारची पदे. रिलायन्स उद्योग समूहाचे सर्वेसर्वा मुकेश अंबानी यांच्या मुलाच्या प्री वेडिंग सोहळ्यासाठी भारतीय वायुदलाच्या जामनगर विमानतळाला दहा दिवसांसाठी देण्यात आला आंतरराष्ट्रीय दर्जा, चारशे विमाने येणार. सोलापुरातील काँग्रेसची लोकसभेची जागा खेचून घेण्यासाठी महाविकास आघाडीच्या विविध घटकांच्या बैठकांवर बैठका.
Solapur पोलिसांनी दोन दिवसात अकराशे वाहनांवर केली कारवाई, तब्बल दहा लाखांचा दंड वसूल, बुलेटस्वारांचे सायलेन्सर जप्त.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आज सोलापुरातील सोरेगाव मंदिरात रक्तदान शिबिर, भजन सोहळा तसेच पालखी सोहळा. मनोज जरांगे पाटील हे आज करमाळ्यात तर उद्या वैराग शेटफळ आणि मोहोळमध्ये साधणार मराठा समाज बांधवांशी संवाद. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केले मोठे विधान, म्हणाले महाविकास आघाडीच्या बैठकीला जाऊ नका. भाजप खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि आमदार बबनदादा शिंदे यांच्या दौऱ्याप्रसंगी माढा तालुक्यातील रांजणी गावात संतप्त ग्रामस्थांनी गाजरे टाकून केला निषेध. आठ आणि नऊ मार्च रोजी सोलापुरातील उपलब्ध मंगल कार्यालयात होणार महिला दिनानिमित्त संस्कृती महोत्सव.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.